जय हिंद मित्रांनो, Royal Army Boy आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, जिल्हा बदलीचे महत्त्वाचे अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खूप साऱ्या उमेदवारांचे मित्रांनो या नवीन याद्यामध्ये नाव आलेले आहेत व तीन चार जिल्ह्याच्या मित्रांनो बदलीच्या याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. व मित्रांनो, पुणे विभागामध्ये जे रेल्वे स्थानक आहे त्यामध्ये आर पी एफ चे मनुष्यबळ कमी पडत आहे, त्याकरिता सुद्धा मित्रांनो आपल्या महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या जवानांना मित्रांनो तेथे जॉईनिंग मित्रांनो दिली जाणार आहे. तर मित्रांनो बघूया नवीन जिल्हा बदलीची महत्त्वाची अपडेट. तर बघा मित्रांनो, जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, जेणेकरून एम एस एफबद्दल कुठली अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर बघा मित्रांनो, तुमच्यासमोर ही लिस्ट तुम्ही बघू शकता, दिनांक अकरा बारा दोन हजार चोवीस रोजी मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यामध्ये अहमदनगरसाठी एकूण सहा उमेदवारांची नावे व अकोला व मित्रांनो बीड त्यामध्ये अठ्ठावन्न उमेदवारांची नावं आणि खाली तुम्ही बघू शकता चंद्रपूर. तर मित्रांनो चंद्रपूर, यवतमाळ इकडे मित्रांनो बदली ही होतच राहते. जे उमेदवार मित्रांनो आत्ता जॉईनसुद्धा झालेले आहे त्या उमेदवारांची सुद्धा चंद्रपूरला बदली मित्रांनो लवकर होते. परंतु मित्रांनो जालना, संभाजीनगर आणि परभणी या साईडला मित्रांनो लवकर बदलीची लिस्ट आणि बदली मित्रांनो होत नाही. उमेदवारांना पाच वर्ष तरी मित्रांनो येथे मुंबईमध्ये काढावे लागतात. तर समोर बघू शकता चंद्रपूर, नागपूर आणि नाशिकचे सुद्धा काही उमेदवारांची मित्रांनो बदली करण्यात आलेली आहे. बदलीचे मित्रांनो ज्या उमेदवारांनी अर्ज केलेले होते त्या उमेदवारांच्या बदल्या मित्रांनो इथे दर्शवण्यात आलेल्या आहे. समोर तुम्ही बघू शकता पुण्याला बदली झालेल्या उमेदवारांची इथे नावे सुद्धा तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो आता पुणेमध्ये आर पी एफचा सुद्धा पॉईंट येणार आहे, त्यामध्ये सुद्धा खूप साऱ्या उमेदवारांची बदली मित्रांनो होणार आहे. पुणे विभागात जाण्यास इच्छुक असणाऱ्या उमेदवारांना तिथे अर्ज करायचे आहे. समोर बघू शकता रत्नागिरी आणि सांगलीचे सुद्धा काही मुलांचे बदली इथे झालेली आहे. तर सोलापूरची सुद्धा बदली इथे झालेली आहे. तर साताराची सुद्धा बदली काही उमेदवारांची करण्यात आलेली आहे. त्यामध्ये बघा सांगली, सातारा, सोलापूर या साईडला सुद्धा उमेदवारांच्या बदल्या या झालेल्या आहे. व ठाण्याला सुद्धा ज्या उमेदवारांनी अर्ज केले होते त्यांच्यासुद्धा ठाणे विभागामध्ये बदल्या ह्या करण्यात आलेल्या आहे व त्यांचे या यादीमध्ये नाव आलेले आहे. ते उमेदवार ठाणे व ज्या जिल्ह्याच्या मित्रांनो आतापर्यंत आपण बघितले त्या जिल्ह्यात जाण्यास इच्छुक आहे का नाही, तो मित्रांनो आपल्या प्रभारी अधिकाऱ्याच्या शिरनाम्यासह लिखित अर्ज तुम्हाला सादर करायचा आहे. व समोर बघू शकता यवतमाळचे सुद्धा उमेदवारांचे मित्रांनो नावं आलेले आहेत. तर बघा मित्रांनो, अशाच प्रकारे आपण अपडेट देत असतो. परंतु मित्रांनो काही टेक्निकल प्रॉब्लेम असल्यामुळे हा व्हिडिओ मित्रांनो थोडा लेट आपल्या या चॅनलवर प्रकाशित होत आहे. तर मित्रांनो इथून पुढे आपल्याला आमच्या या यूट्यूब चॅनलतर्फे वेळेवर मित्रांनो अपडेट मिळत जाईल. तर मित्रांनो एम एस एफबद्दल कुठलीही अपडेट लवकरात लवकर मिळवण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.